Hello friends, good morning all of you. Bhima Koregaon शौर्य दिनाच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. सर्वांना हे वर्ष सुख समृद्धीचे, समाधानाचे आणि खूपच भरभराटीचे असे जावो. सर्वांना खूप चांगलं आरोग्य, धन संपत्ती आणि खूप सारा आनंद, खुशिया मिळोत, हीच माझी कामना आहे सर्वांसाठी. तुमच्या परिवारासाठी, लहान मोठ्यांसाठी, सर्वांसाठी मी हीच कामना करते की सर्वांना दोन हजार सव्वीस हे वर्ष खूपच भरभराटीचे जावो आणि तुमच्या ज्या आशा, आकांक्षा, ज्या अपेक्षा असतील त्या सर्वांच्या पूर्ण होत, सर्वांचे स्वप्न पूर्ण होत. Hello friends, good morning सर्वांना. भिमा कोरेगाव विजय दिवस एक जानेवारी अठराशे अठरा रोजी पुणेजवळ झालेल्या युद्धाच्या स्मरणार्थ साजरा होतो, ज्यात महार सैनिकांच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश सैन्याने पेशव्याच्या मोठ्या सैन्याचा पराभव केला होता, जो दलित समाजासाठी अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध प्रतिकार व प्रतिष्ठेचा प्रतीक बनला आहे. आणि या स्मरणार्थ दरवर्षी या विजयस्तंभाला सलामी देण्यासाठी आणि अभिवादन करण्यासाठी लाखो बौद्धांची गर्दी येथे असते आणि निश्चितच ही खूपच अभिमानाची आणि स्वाभिमानाची बाब आहे. तेव्हा सर्वांना भीमा कोरेगावच्या विजय दिवसाच्या, शौर्य दिवसाच्या खूप खूप मंगलमय अशा शुभेच्छा. मित्रांनो, हा आपला इतिहास आहे आणि आपल्यासाठी ही खूपच प्रतिष्ठेची गोष्ट आहे की फक्त मा पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना युद्धामध्ये हरवलं होतं आणि तेव्हा महार रेजिमेंटकडून रायनाथ आणि सिद्धनाथ हे लढत होते, नेतृत्व करत होते आणि ब्रिटिश सैन्याचं नेतृत्व करत होते स्टँटन. एकतीस डिसेंबरच्या रात मध्यरात्री म्हणजेच अठराशे सतरा रोजी शिरूर येथून ही सेना रवाना झाली आणि त्यांनी रात्रभर चालून पंचवीस मिलीची यात्रा तू तय केली आणि त्यानंतर तळेगाव धामदेरे या उंच ठिकाणावर ते पोहोचले, जिथे पेशव्यांची सेना दबा धरून बसलेली होती भीमा नदीच्या काठावर. आणि स्टँटनने आपल्या सैनिकांना नदीच्या काठावर पोहोचवलं आणि त्यानंतर पेशव्यांचं पाच हजार सैनिक पायदळच ब्रिटिश सेनेवर चाल करून आलं आणि या लढाईमध्ये पेशव्यांची हार झाली.
असा आपला इतिहास आहे मित्रांनो. जय भीम. काम करत नाही आहे. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, जय भीम सर्वांना. आणि भीमा कोरेगाव विजय दिवसाच्या, शौर्य दिवसाच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या म्हणजेच दोन हजार सव्वीसच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारं स दोन हजार सव्वीस हे सर्वांना खूपच भरभराटीचं, समृद्धीचं आणि आनंदाचं जा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि सर्वांना सर्वांचे स्वप्न पूर्ण होत आणि ज्या काही तुमच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा आहेत, जी तुमची स्वप्न आहेत ते सर्वांची पूर्ण हो. तुम्हाला खूप चांगलं आरोग्य मिळो आणि सर्वांना, तुमच्या परिवाराला हे दोन हजार सव्वीस खूप चांगलं जावो हीच कामना करते.
जय भीम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. आणि दोन हजार सव्वीसच्या मंगल प्रभातला आणि खूप अशा सुंदर सकाळी सर्वांना सुंदर अशा शुभेच्छा देऊन मी आजच्या लाईव्हची सुरुवात करते आहे. भिमा कोरेगाव विजय दिवस हा एक जानेवारी अठराशे अठरा रोजी पुणेजवळ झालेल्या युद्धाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो, ज्यात महार सैनिकांच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश सैन्याने पेशव्यांच्या मोठ्या सैन्याचा पराभव केला होता, जो दलित समाजासाठी अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध प्रतिकार व प्रतिष्ठेचा प्रतीक बनला आहे. आणि दरवर्षी ह्या दिवशी विजयस्तंभावर अभिवादन करण्यासाठी लाखोंची गर्दी असते. लढणारे गट ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध पेशवा बाजीराव द्वितीय मराठा सैन्यबळ होते. ब्रिटिशांचे आठशे चौतीस आणि सैनिकांमध्ये पाचशे महार रेजिमेंटचे सैनिक होते, ज्यामध्ये सिद्धनाथ आणि महानाथ हे नेतृत्व करत होते आणि त्यांनी सुमारे अठ्ठावीस हजार सैन्यांचा पराभव केला आणि विजय खेचून आणला. एकतीस डिसेंबरच्या रात्री म्हणजेच अठराशे सतरा रोजी आठ वाजता शिरूर येथून ही सेना रवाना झाली आणि त्यांना रात्रभर चालून पंचवीस मिली मिलीचा यात्रा पैदल पार करायची होती. तळेगाव धामदेरे ह्या उंच ठिकाणावर ते पोहोचले आणि पेशव्यांची सेना तिथे दबा धरून बसलेली होती भीमा नदीच्या काठी. कॅप्टन स्टँटन यांनी सैनिकांना नदीच्या काठावर पोहोचवले आणि पेशव्यांचं पाच हजार सैनिक चाल करून आलं आणि त्यानंतर झालेल्या युद्धामध्ये पेशव्यांची हार झाली. तर मित्रांनो, हे युद्ध ह्या युद्धामध्ये लढाई लढ लढली गेली होती ती आपल्या म्हणजेच महारांच्या सन्मानासाठी आणि त्या त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध ही सं लढाई होती. कारण त्या काळी महारांना म्हणजेच दलितांना खूपच खालच्या दर्जाचा अशी वागणूक दिली जात होती. खूपच त्यांच्याशी अन्याय अत्याचार केला जात होता. त्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिल्या जात नव्हत्या आणि त्यांना खूपच असे म्हणजेच गुलामीसारखं असं वागणं वागवलं जात होतं. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये जो महारांच्या म्हणजेच दलितांच्या मनामध्ये जो राग होता, जी त्यांची तगमग होती, ती त्या युद्धामध्ये दिसून आली. आणि म्हणूनच त्यांनी आपल्यावर होणाऱ्या अन्यायाचा, अत्याचाराचा सूड म्हणून ही लढाई लढली आणि आपल्या शौर्याने जिंकली सुद्धा ती लढाई. अठ्ठावीस हजार पेशव्यांचा पराभव केला या लढाईमध्ये. तर ही खरंच ही गोष्ट खूपच अभिमानाची आहे, आपल्यासाठी खूप प्रतिष्ठेची आहे, ज्यामध्ये आपल्या महान सैनिकांचं जे युद्धामध्ये जे शौर्य आहे ते दिसलं आणि सर्व जगाने ते पाहिलं. आणि जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी गेले होते, त्यांनी त्या विजयस्तंभाला अभिवादन केले, सलामी केली आणि तेव्हापासूनच हा भिमा कोरेगाव एक जानेवारीला साजरा केला जातो मित्रांनो. आणि लाखोंची गर्दी असते तिथे, सर्वच आपले बौद्ध अनुयायी तिथे जातात आणि आपल्या शूरवीर सैनिकांना, ज्यांनी इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये नाव करून ठेवले, त्यांना अभिवादन करतात आणि त्यांच्यासाठी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. जगात सगळीकडे सर्वजण नवीन वर्षाचा उत्साहामध्ये, उल्हासामध्ये खूपच येणाऱ्या वर्षाचे स्वागत करतात आणि आपले बौद्ध अनुयायी भिमा कोरेगाव येथे जाऊन शौर्य दिनानिमित्त आपल्या शूरवीर सैनिकांना त्यांच्या शौर्यासाठी नतमस्तक होतात आणि तिथे जाऊन आपल्या आपले जे वंशज आहेत त्यांना सलामी देतात. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, जय भीम सर्वांना, नमस्कार.
नवीन वर्षाच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. स्वागत करते तुमचं मी माझ्या चॅनलवर Tasty Bites Home Kitchen मध्ये. मी शालिनी. भिमा कोरेगाव विजय दिवसाच्या, शौर्य दिवसाच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा आणि येणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या पहिल्या सकाळी सर्वांचं स्वागत करते आणि सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक अशा शुभेच्छा देते. सर्वांना हे वर्ष खूपच भरभराटीचं, आनंदाचं आणि संपन्नतेचं जावो अशी कामना करते.